सुलोचना ताईने घातला पिंगा, मग ते दादा करतात टांग टिंग टिंगा. ते म्हणते मी शेवट नाचणार. नाही नाही, तेव्हा का तिकडे बघा, ते भेट नाही इथं. खरे. विठ्ठल दादा भाऊ तिकोणे कुठे ते? कुठे ते? बाबा मला द्यावा. तुम्ही इकडे या, या इकडे या, इकडे या, माझ्याकडे या. जोरदार टाळ्या दादांसाठी, दादांसाठी जोरदार टाळ्या. सगळ्यात मोठे वहिनी साहेब कुठे आहेत मोठ्या? कुठे आहेत वहिनी साहेब मोठ्या? दादा काय नाव आहे? आवाज द्या.
सुलोचना.
या सुलोचना, सुलोचना वहिनी साहेब यांनी बाहेर यायचं आहे, कारण कार्यक्रम YouTube वरती पडत आहे. ज्यावेळेला आपण असेल नसेल तिथपर्यंत हा कार्यक्रम दिसणार आहे, म्हणून आठवण म्हणून आपण या कार्यक्रमाला उपस्थिती दिली पाहिजे. सुलोचनाताई यांनी बाहेर यायचं आहे. जवळच्या लग्नाला रात्र नको आहे म्हणून कुणीकडे गेले पण सुलोचनाताईने म्हणजे त्या दार लावून बसतात घरात, तुम्ही हुडका कुठवर बी. हुडकून आणता का? तुम्हाला लवकर सापडतील ते. हा, यानंतर वारेवाले कोण कोण आहेत त्यांनी लवकर यायचं बरं का. कितीत वारेवाले? दोनच आहेत का? पटापटा सांगा वारेवाले किती आहेत? आल्या का?
आमच्यावर राग राग करून काय फायदा आहे? आम्ही काय करणार? आम्ही तुमचे नोकर आहेत आतापर्यंत, आहे का नाही? जे तुम्ही सांगाल, मालक जे सांगतील ती नोकरांनी करायचं आहे. एक कलावंत आहोत आणि या ठिकाणी आम्ही तुमची चाकरी करण्यासाठी आलो आहोत. अर्ध आयुष्य गेलं तेव्हा तुम्ही लपले नाही आणि आता मुद्द्याच्या कामाला लपायला काय फायदा आहे सांगा? आहे का नाही आई? आई खरंच भाग्यवान आहे बरं का. सुनाचं लेकाचं कौतुक पाहावं वाटते की नाही? आईसाठी जोरदार टाळ्या वाजवा. ज्याच्या जवळ आई त्याच्या जवळ सर्व काही. घेता का नाव? दादांचं नाव नाही मला माहीत. थोडस आधी तुम्ही घ्या. कोण दादा ना? दादा भे वाटते, घ्या तुम्ही. तुम्ही घ्या म्हणजे डेअरिंग येते त्यांना.
आयरी खाली पायरी, पायरी खाली भुंगा, सुलोचना गाडीचं पिंगा ते टांग टिंग टिंगा.
जर नसत्या लपल्या, नसत्या लपल्या तर टांग टिंग टिंगा झाला असता का? वन्स मोर मला वाटतं रेकॉर्डिंग नाही केलं तर वन्स मोर झालं पाहिजे. आणि स्पष्ट घ्या, मस्त, गडबड करू नका, दम्मानं.
आयरी खाली पायरी, पायरी खाली भुंगा, सुलोचना गाडीचं पिंगा ते टांग टिंग टिंगा.
सुलोचना ताईने घातला पिंगा, मग ते दादा करतात टांग टिंग टिंगा. आता नाव उताराला उतारच झालं पाहिजे, नाही तर आमच्यावर आणसाल पिढा. भे वाटायला ते दिसपासून.
आता काय नाव घेऊ? तुमचं टांग टिंग टिंगा.
वर घ्या ना, माईक, माईक वर घ्या ना.
तुमचं काय नाव घेऊ सांगा ना.
त्याच्यात घ्या, त्याच्यात, त्याच्यात. जवळ घ्या माईक, माईक जवळ घ्या.
थांबा, मला आठवू द्या.
तवर बसा खाली.
सहज गेले अंगणात, नजर गेली आकाशात, विठ्ठलरावांचा फोटो भारताच्या नकाशात.
सासूबाई बसल्यामुळे भे वाटते काय? खरंय. नाही भेट? भेट, भेट देतो.
सासू सुनाचा मोळा कसा आहे बघितलं का? इकडं बघितलं की नावच इसरायच्या. पहिल्या बाया नवऱ्याला घाबरत नव्हत्या तर सासू सासऱ्याला घाबरायच्या. पण आताच्या जर महिला म्हटलं, नवऱ्यालाच नाही घाबरत तर सासू सासरे कोण आहे? है का नाही? म्हणून दादांसाठी आणि मोठ्या वहिनी साहेबांसाठी गाणं कसं झालं पाहिजे, कलवऱ्या सुद्धा आल्या पाहिजे. आणि जोड मोठी असल्यामुळं न ग, मग काय करू, झोपू का? कोण नाचा? आम्ही का नाचू? मी बी का नाचू? होय दादा, नाचलं पाहिजे का नाही? आता दादा म्हणते मी काय सांगू. बरं आम्ही नाचतो, पण तुम्ही नुसतं पाहाल तर खरं आमच्याकडं, दादाकडं आमच्याकडं पाहणार ना? आमच्याकडे बी पहा, दादाकडेच पाहताल तर दादा म्हणते माझ्याकडेच काम लागली पाहायला. असं काही नाही झालं पाहिजे. म्हणून मग धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला,
ए धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला. बानूच्या बानूच्या नादी फसला का देव धनगरवाड्यात, बानूच्या नादी फसला का देव धनगरवाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला.
टाच मारून घोड्याला गेला बानूच्या वाड्यात, काय बोलू ग वेड्याला मला टाकील कोड्याला.
कोड्याला मला टाकील कोड्याला, टाकील कोड्याला मला टाकील कोड्याला.
टाच मारून घोड्याला गेला बानूच्या वाड्यात, काय बोलू ग वेड्याला मला टाकील कोड्याला.
टाकील कोड्याला मला टाकील कोड्याला, टाकील कोड्याला मला टाकील कोड्याला.
माझ्यावरती रुसला ग देव, माझ्यावरती रुसला, माझ्यावरती रुसला देव, माझ्यावरती रुसला, माझ्यावरती रुसला रुसला अन पाहून गालात हसला ग बाया धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला. आणि माझ्यावरती रुसला ग बया धनगरवाड्यात, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला.
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव.
बघा, नाचले बी आणि बक्षीस बी दिलं. जोरदार टाळ्या महिला मंडळ दादांसाठी. धन्यवाद.